ताट उभा राहा.
वळवळ करणारे बैलगाडी मालक बैल उभी करा आणि झेंडावाल्यांना सहाय्य करा. चार आणि पाच खालते, सहा आणि सात वाल्यांनी गाड्या झुपायला घ्यायच्या. सहा आणि सात वाले गाड्या झुपून तयार. सहा आणि सात पाच मिनिटाचा उद्या आपल्याला आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन, पड्याल गाडी पळते हरणी आणि वादळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र निर्विवाद वर्चस्व आहे.
अ डीजे वाले अहो निकाल पुकराचे. अ डीजे वाले
नको ते डीजे कशाला पाहिजे.
हा तुम्हाला पण वेळ दिला दिला जाईल, फक्त थोडा ताबा प्रत्येकाला दिया.